दरम्यान श्रीनगरमधून एकशे त्र्याऐंशी पर्यटक महाराष्ट्रात परतलेत. प्रवाशांसोबत मुरलीधर मोहोळ यांनी संवाद देखील साधला. विमानामधून व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून त्यांनी हा संवाद साधला.
अरे वा, नमस्कार. हो, मी मागाशी ताईंना सांगितलं की आपल्या मुख्यमंत्र्यांनी आपल्याला मदत केली याच्यात खूप, आपल्या मुख्यमंत्र्यांनी खूप मदत केली.
धन्यवाद सर.
हो, नमस्कार.
धन्यवाद.
या या, सुखरूप या. हो हो, नमस्कार.
अण्णा नमस्कार.
नमस्ते नमस्ते, वा वा वा, नमस्कार.
आलो तुमच्या तुमच्या सहकार्याने आलो आज.
नाही नाही नाही, आहे सगळे व्यवस्थित आहेत ना?
Yes yes.
हो हो, चालेल चालेल, भेटूया भेटूया.
नक्की नक्की नक्की, एकदम एकदम. भेटूया, आलो की भेटूया.
नमस्कार.
आहे अण्णा, आता बसलोय, व्यवस्थित आहे सगळं.
हा, ठीक आहे ठीक आहे, काय चिंता करू नका, आता झालंय सगळं व्यवस्थित, पोचाल मुंबईत.